नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जय श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, झोपेमध्ये सगळ्यांनाच स्वप्न पडतात असं नाही, तर काही जणांची झोप ही स्वप्न पाहिल्याशिवाय पूर्ण होत नाही. स्वप्न न पडणारे सुखी तर स्वप्नांनी भंडावून झोप अर्धवट राहणारे दुःखी, अशा तुर्तास व्याख्या आपण करू शकतो. स्वप्न पडणाऱ्यांच्या बाबतीत एक सांगायचं तर दिवसभरातल्या अनेक गोष्टी तसेच काही आठवणीतल्या घटना स्वप्नरूप होऊन मनामध्ये घोळतात आणि रात्री स्वप्नामध्ये दिसतात. स्वप्न छान असेल तर हरकत नाही, मात्र वाईट स्वप्न पडलं तर ते झोपेतून जागे झाल्यावरही दीर्घकाळ लक्षात राहतं आणि त्याच विचारांनी मन हे अस्वस्थ होतं. विशेषतः स्वप्नामध्ये आपण कोणाचा मृत्यू पाहतो, अपघात पाहतो, कुणाला आजारी पाहतो आणि ते जाऊन पुढे काय होईल या विचारानं आपलं मन हे उद्विग्न होतं. त्या स्वप्नांचा अर्थ शोधत आपण शुभ अशुभ घटनांशी त्याचा संबंध जोडतो. याबाबत शास्त्र काय सांगतं हेच या व्हिडिओतनं आपण जाणून घेऊयात. मृत्यूला मी घाबरत नाही असं म्हणणारे सुद्धा एखाद्या आजारानं, अपघातानं मृत्यू समोर दिसू लागला की बिथरून जातात. मग ते सत्य असो नाही तर स्वप्न. स्वप्नामध्ये स्वतःला मृत्यू अवस्थेमध्ये पाहणं स्वप्नशास्त्रानुसार हे स्वप्न शुभ मानलं जातं. तसं स्वप्न दिसणं म्हणजे आयुष्यामध्ये एखादं मोठं संकट दूर होणार आहे. त्यामुळे आपलं मरण पाहिले मी या डोळा अशी जरी अवस्था आपली झाली तरी घाबरू नका, कारण ते स्वप्न शुभ आहे. कौटुंबिक सदस्यांबद्दल आपल्या मनामध्ये प्रचंड जिव्हाळा असतो. त्यांचा मृत्यू तर दूरच, पण साधा वियोगही आपल्याला सहन होत नाही. त्यांच्याबद्दल काळजी वाटणं स्वाभाविक आहे. याच काळजीपोटी अस्वस्थ मनानं एखाद्या कुटुंब सदस्याच्या मृत्यूचं स्वप्न जर आपल्याला पडलं आणि त्यानंतर मन अस्वस्थ होणं हे स्वाभाविक. याबाबत स्वप्नशास्त्र सांगतं की असं स्वप्न पडल्यास त्या व्यक्तीचं आयुर्मान वाढतं आणि त्याच्यावरती असलेलं संकट हे दूर होतं. त्यामुळे घाबरण्याचं काहीच कारण नाही. मात्र मृत्यू व्यक्ती वारंवार स्वप्नात येत असेल तर ती व्यक्ती आपल्याला काहीतरी सांगू इच्छिते असं समजावं. त्यांना दिलेला शब्द आपण पाळला नसेल, त्यांचं स्वप्न आपल्याकडनं अपुरं राहिलं असेल अशी सूचक स्वप्न देखील पडतात. त्या स्वप्नांकडे आपण डोळसपणे पाहायला हवं. त्यानंतर स्वप्नामध्ये तुम्हाला प्रेतयात्रा दिसली तर ते शुभ लक्षण मानलं जातं. याचा अर्थ तुम्ही तुमच्या ध्येयाच्या जवळ आहात, तुमच्या मार्गातील अडथळे दूर होणार असल्याचं ते चिन्ह आहे. आणि म्हणून स्वप्नामध्ये प्रेतयात्रा पाहून दचकू नका, तर ते स्वप्न आहे असं मनाला सांगा आणि त्याचं शुभ फळ तुम्ही मिळवा.
त्यानंतर स्वप्नशास्त्र सांगतं की पहाटे पडलेली स्वप्न ही खरी होतात. मात्र असं म्हटलं आहे की जेव्हा आपण एखाद्या जवळच्या व्यक्तीच्या मृत्यूचं स्वप्न पहाटे पाहतो, याचा अर्थ त्याला मृत्यू येणार आहे असं नाही, तर ती व्यक्ती मोठ्या संकटामध्ये सापडणार असल्याची ती सूचना असते. अशावेळी खंबीरपणे त्या व्यक्तीची पाठराखण करणं ही आपली जबाबदारी असते, हे लक्षात असू द्या. तर मग स्वामी भक्तांनो, अशा पद्धतीनं स्वप्नामध्ये कोणाचा मृत्यू अथवा प्रेतयात्रा दिसणं हे शुभ की अशुभ हे आता तुमचं कन्फ्युजन क्लिअर झालं असेल. तर मग स्वामी भक्तांनो, हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि जर आवडली असेल तर आपल्या जवळच्या मित्रमंडळींसोबत देखील हा व्हिडिओ तुम्ही शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.